इकडे मोठा आहे बघ. हो हो थांब, जबरदस्त आहे. अरे हो मोठी आहे रे. अरे हो हो दोन दोन आहेत, एक दोन.
मित्रांनो दोन दोन खेकडे
हो हो तो तो
मित्रांनो जंगलातलं पाणी असतं ते आटत चाललंय आणि त्यामुळे सर्व वाघ नदीकडे पाणी पिण्यासाठी येतात.
तो बघा
त्यामुळे सर्वजण इकडे मासे पकडण्यासाठी खेकडे पकडण्यासाठी यायला घाबरतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज खूप दिवसांनी आम्ही चाललो खेकडे पकडायला, कारण का आम्ही खूप दिवस झाले खेकडे पकडलेच नाहीत. सो बोलो आज बघूया खेकडे भेटतात काय, कारण का जेव्हा चांदण्या वगैरे असतात तेव्हा खेकडे बाहेर नाही पडत. आणि बघूयात आता आम्ही चाललो आहे खेकडे पकडायला. कल्पाच्या हातात पाग आहे मासे पकडण्यासाठी, जर मोठे मासे भेटले तर ते आम्ही पकडू. आणि बाकी काय साहित्य घेतलं आहे, पिशवी घेतले खेकड्यांसाठी आणि माशांसाठी ते एकच घेतले आणि कोयती घेतले फॉर सेफ्टी, जर काय असं झालं, कारण का इकडे वाघ वगैरे येतात त्यामुळे सेफ्टीसाठी घेऊन ठेवले. चला मित्रांनो आता आपण प्रवासाला सुरुवात करूयात.
मित्रांनो, आता आम्ही आलो आहे नदीवरती. हे बघा नदी आहे इथे आणि आम्ही इथून खेकडी पकडणार नाही, तर आम्ही खाली जाणार आहोत तिकडे, खालून वरती येणार खेकडी पकडत. इथे बघूयात आम्ही खेकडे. हा आता बघा समोर एक खेकडे दिसलाय, छोटा आहे.
तो बघा
तो बघा पाण्याच्या खाली लपलाय.
पकडू घेऊया याला.
केवढा आहे, मोठा आहे ना.
तर मित्रांनो इथे खेकडा आहे.
घे चल घे. हा कोण आहे तो? काळा खेकडा आहे ना, गेलाय तो तिकडे खाली. थंड आहे पाणी आहे आहे ना. ते गेला पळाला आहे ना. मग काय मोदी केवढा आहे खेकडा, काळाच आहे ना. हा तो तो कोण आहे समोर?
कुठे
तो बघ, तो बघ इथे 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 बघ, इथे. छोटा खेकडा आहे ना तो बघ समोर बघ, दिसत दिसत नाही वाटतो रात्रीचा.
कुठे कुठे कुठे
तो बघ, अरे छोटा आहे, एकदम छोटा आहे ते समोर.
कुठे कुठे
काय तू, हा
तो आहे तो एवढंच छोटा खेकडा नको रे. मित्रांनो हल्ली इकडे वाघ यायला लागलाय, because कारण का आता पाणी सुद्धा आटत चाललंय, जंगलातलं पाणी असतं ते आटत चाललंय आणि त्यामुळे सर्व वाघ नदीकडे पाणी पिण्यासाठी येतात. त्यामुळे संध्याकाळचे 7 वाजता वगैरे असं आमच्याकडे वाघ ओरडतो, त्यामुळे सर्वजण इकडे मासे पकडण्यासाठी खेकडे पकडण्यासाठी यायला घाबरतात. आणि आता आम्ही आलोय, बघूया वाघ दिसतो का आपल्याला.
वेगळाच आहे ना. दगड काय आलेत, शेवाळ आले ना.
हो हो
भो साहेब
केवळ नाही आले, दगडी साफ झाले पूर्ण.
साफ झालेत पुढे.
हो
अहो इकडून जाते, अहो इकडून जाते. बघितलास तो पाय ठेवलास का त्यावरती बरोबर?
कसला बघितलं होतच मी. चांगला आहे रे. मग हे कोणते तिथं झाडीमध्ये सुरसुर करायला लागला.
एवढी फाटली तुझी
तू माझी काय
अमुकाची.
रात्र आहे मग मी वाटतं थोडी, बाकी काय नाही.
अरे मित्रांनो, हा खेकडा आहे पण तो प्रॉपर तयार नाही झालाय.
हो माझी नजर म्हणजे गरुडाची नजर. हो तिकडे गेला तो बघ, समोर समोर.
साप गेला ना मित्रांनो, पानसाप आपल्याला दिसला आहे अशा प्रकारे.
हा हा तो बघ गेला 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 तो बघ.
दिसते का? ही शेपटी दिसते ना,
नाही शेपूट नाही, हा शेपूट नाही, गेला वरती.
शेपूट जाते, शेपूट जाते. बिळात गेला, बिळात.
हा मला घाबरला वाटतो. कुठे कुठे? हो हो तो तो
मित्रांनो
तो बघा कुठे, तो इकडे गेला. कुठे गेला तो? गायब झाला. हा दिसला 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 मला, दिसला तर पटकन जा.
दिसते का?
मोठा आहे ना, बघू. कोण आहे हा?
अरे यार अरे संध्या
कोण आहे? असे कोपऱ्याच असतात
तुला दिसला लाटा मोठा.
तेच.
दोन आहेत होय मित्रांनो, दोन दोन इकडे
कुठे आहेत? कुठे? अरे हो हो दोन दोन आहेत. एक दोन तो त्याला डिस्टर्ब नको करू, डिस्टर्ब नको करू.
रेडी.
हा रेडी आहे ना? कुठे आहे तो? आहे काय? मगर तर वाटतं गेले असेल ना मगर, एवढ्या पाण्यात थांबत नाही ते. हा कोण कोण आहे?
काय तुला घाबरतोस यार आज?
आज थोडीशी भीती वाटते, थोडीशी. छोटा आहे की मोठा आहे? हा एकदम छोटा आहे. हा आठवणच नाही मला.
हा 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 हा
ते पळते पळते असती. हा भेटते ना, हात अशा दौरा केलास मग त्यामुळे भेटले असेल मला वाटतंय.
हा
मग आहे होता तो नाही भेटला होता.
कुठे गेली ते काय तिथं दाबून ठेवते, दाबून ठेव पटकन, दाब तिला.
हा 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 हा.
भेटले नशीब. बघू केवढे मोठे. बघू असे हातात घे तिला, हातात घे ना. अरे हो मोठे आहे रे खेकडे. हा छोटा आहे, जाऊ दे जाऊ दे त्याला. खेकडा तू तू जातो, तू बघ. हा पळव पळव तिला पळव. आईला गेला साला तो. इकडे मोठा आहे बघ. हो हो थांब, पागल कुठं टाकू पाकून टाकतो त्यावरती. बघतास कसं जातोय बघ, उभा उभा हात वरती करत. नीट पकड, नीट पकड, छूटना नाही चाहिए. बघ केवढा, बघू दे केवढा मोठा आहे. अरे बापरे, जबरदस्त आहे. This is a king crab. जबरदस्त आहे. थांब थांब, त्या साईडून घेतो, त्या साईडून टाकू, त्या साईड. हां हां पकड आता. हा भेटेल बघ, नीट पकड, नीट पकड. भेटला ना? हां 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 पाय दे पाय दे पाय दे. हां शाबास. चड्डी भिजणारच, माझे ट्रॅक पूर्ण भिजले. काय सांगू आता तुला, तू विनरसारखा डुबायला लागेल तुला आता. विनरसारखा मास्टर चावला वाटतो.
चावला होता त्या गावात.
विनरसारखा मास्टर भेटणार नाही जगामध्ये कोण. विनयदा तू जर बघित असशील तर बघ काय चाललंय आता इथे. तुझी गरज होती इथे खरं म्हणजे. आता लवकर तू गाडी घेऊन पटकन ये खेकडा पकडायला. नशीब पूर्ण एखादा. हा मोठा आहे रे. हे बघा डुकरांना, तुमच्या अंगात काय मस्ती आलं काय, एकाचे जीभ हसडून. रात्रीच्या त्यांना काही हे होतं का अंगात येतो का त्यांच्या? पळाले आता मला बघून. आम्ही इथंच आहे, तिथं पण आहे. बघू दे कुठे खेकडा आहे.
या पटकन या. कुठे दाखव दिसत पण नाही. कुठे?
आंगडा आंगडा
मला दिसत असेल तो आंगडा. हा हा, आता माहिती झाला.
पडला या.
दगड पडला वाटतं त्याच्यावरती.
मला वाटतं.
आवाज आला कडक दिशी. हो हो. हम्म.
तर मित्रांनो आता आपण घरी जाणार आहोत, कारण का आपल्याला खूप सारे खेकडे भेटलेत आणि बस झालं, कारण का हा आपला एंडिंग पॉईंट आहे. हे तुम्ही पाहिले असेल माझ्या ब्लॉगमध्ये, ही शिला आहे. सो आपण आता एंड करतोय, बस झालं आपल्याला, कारण की आपल्याला जेवढे मासे भेटले तेवढे खूप आहेत. आता आपण जाऊयात घरी. आणि चला खालपे इथे आहे, तर बघा त्या पिशवीमध्ये खेकडे आहेत भरपूर. तर मित्रांनो चला जाऊया घरी आणि तुम्हाला दाखवतो किती खेकडे भेटलेत ते. आणि खूप सारे खेकडे भेटलेत. आणि काय घालप्या <laughs> भूत भूत मित्रांनो भूत बघा. आणि इकडे आहेत ना आता डुकरं आलेत, डुकरं यायला सुरुवात झाली जवळपास, त्यामुळे शिकारीला वाघ वगैरे येतो. सो आपण आता निघला पाहिजे. इकडे 2-3 डुकरं बघितली माझी, म्हणजे आवाज येतो यांचा.
आता निघला पाहिजे नाही तर कोणतरी मरेल आपल्या हातातून.
<laughs> तसं नाही. तर मित्रांनो डुकरं आले त्यामुळे आपल्याला आता निघलं पाहिजे, कारण की शिकारीसाठी वाघ वगैरे येतो ना डुकरांच्या, मग ते प्रॉब्लेम होतं, त्यामुळे आपण आता निघूयात. तर चला आता आपण बाहेर पडलोय, डायरेक्ट तुम्हाला दाखवतो खेकडी इथे भेटलेत ते. एवढी सारी खेकडे भेटलेत, तुम्ही बघू शकता. हा एक मोठा आहे आणि कोलबी पण आहे आतमध्ये.
कोलबीची अवस्था बघा झाली.
काय नाही, चांगली आहे ती.
उलटी सुलटी पाडतायत तिने.
तर मित्रांनो एवढे सारे खेकडे भेटले आपल्याला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.